नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण रोज वापरली जाणारी इंग्रजीची पन्नास वाक्य शिकणार आहोत आणि ही पन्नास वाक्य जर तुम्ही आत्मसात केली आणि रोज या पन्नास वाक्यांचा तुमच्या संभाषणात वापर केला तर नक्कीच तुमचं इंग्रजी खूप लवकर सुधारेल. चला तर व्हिडिओला सुरू करू. तर आजचं पहिलं वाक्य आहे गुड मॉर्निंग, सुप्रभात. How are you today? तू कसा आहेस किंवा तुम्ही कसे आहात? What time is it? किती वाजले आहेत? Can you help me please? कृपया मला मदत करशील का? I am sorry, I didn't catch that. मला माफ कर, मला ते समजलं नाही. Could you repeat that? कृपया मला परत एकदा सांगशील का? Where is the nearest restroom? सर्वात जवळचे शौचालय कुठे आहे? How much does this cost? याची किंमत किती आहे? Can I get the cheque please? कृपया मला चेक मिळू शकेल का? Excuse me, do you have the time? माफ करा, तुमच्याकडे वेळ आहे का? What's your name? तुझं नाव काय आहे? तुमचं नाव काय आहे? My name is Prakash. माझं नाव प्रकाश आहे. Nice to meet you. तुम्हाला भेटून आनंद झाला. Where are you from? तुम्ही कुठून आहात? He would have told you. त्याने तुला सांगितलं असतं. She would have given you. तिने तुला दिलं असतं. They would have sent him. त्यांनी त्याला पाठवले असते. We would have helped her. आम्ही तिला मदत केली असती. People would have rewarded him. लोकांनी त्याला बक्षीस दिलं असतं. India would have won the match. Bharat हा सामना जिंकला असता. I would have uploaded a new video. Me Naveen video upload केला असता. They would have gone to Delhi. ते दिल्लीला गेले असते. We would have met him. आम्ही त्याला भेटलो असतो. We would have gone there. आम्ही तिथे गेलो असतो.
Will you tell me the truth? तू मला खरं सांगशील का? Will you help me? तू मला मदत करशील का? Will you tell him? तू त्याला सांगशील का? Shall we go now? आता आपण जाऊया का? Can I take it? मी ते घेऊ शकतो का? Can I take this? मी हे घेऊ शकतो का? Can we do this? आपण हे करू शकतो का? May I come in? मी आत येऊ का? Should I do this? मी हे करावे का? Should I tell him? मी त्याला सांगावे का?
When do you go to school? तू शाळेत कधी जातो? When do you watch T V? Tu T V कधी पाहतो? When do you exercise? तू व्यायाम कधी करतो?
What is this? हे काय आहे? What is your father? तुझे वडील काय करतात? What do you do? तू काय करत आहेस? What do you want? तुला काय हवं आहे? What is in the box? या पेटीमध्ये काय आहे? What is your hobby? तुझा छंद काय आहे? What time is it? किती वाजले आहेत? What is the date today? आज काय तारीख आहे? What is your favourite food? तुझा आवडीचा आहार काय आहे? What do you write? तू काय लिहितो? What is your favourite colour? तुझा आवडता रंग कोणता आहे? What is this? हे काय आहे? What is your father? तुझे वडील काय करतात? What do you do? तू काय करत आहेस? What do you want? तुला काय हवं आहे? What is in the box? या पेटीमध्ये काय आहे? What is your hobby? तुझा छंद काय आहे? What time is it? किती वाजले आहेत? What is the date today? आज काय तारीख आहे? What is your favourite food? तुझा आवडीचा आहार काय आहे? What do you write? तू काय लिहितो? What is your favourite colour? तुझा आवडता रंग कोणता आहे? What is your favourite kind of music? तुला कोणत्या प्रकारचं संगीत आवडतं? What kind of person is he? तो कसा व्यक्ती आहे?